आज आपण दुसरी कविता पाहणार आहोत. त्या कवितेचं नाव आहे रोज मातीत आणि या कवितेचे कवयित्री आहेत कल्पना दुधाळ. कल्पना दुधाळ यांचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी झाला. कल्पना दुधाळ यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगायची झाली तर सिझरकर म्हणते माती, त्याचबरोबर धग असतेच आसपास या त्यांच्या कविता संग्रह प्रकाशित आहेत. तसेच शिजरकर म्हणते माती या त्यांच्या कविता संग्रहास महाराष्ट्र साहित्य परिषदेचा कवी कुसुमाग्रज या पुरस्कारासह एकूण अठ्ठावीस पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. तसेच धग असतेच आसपास या त्यांच्या कविता संग्रहास महाराष्ट्र फाउंडेशन यांचा पुरस्कार देखील भेटलेला आहे. अशा या कल्पना दुधाळ यांची कविता आपण पाहणार आहोत रोज मातीत. तर या कवितेमध्ये कवयित्रीने सांगितलेलं आहे की शेतकऱ्याची जी स्त्री असते किंवा शेतकरी कुटुंबातील जी महिला असते ती महिला आपल्या खांद्यावरती प्रपंचाचा, तिच्या घरच्या कामाचा आणि शेतातल्या कामाचा खूप मोठा भार वाहत असते. ती आपल्या पुरुषाला किंवा ती आपल्या पतीला खांद्याला खांदा लावून कामामध्ये मदत करत असते. खरा घरातली कामं करून ती शेतातली कामं देखील करत असते. मग शेतातल्या कामामध्ये खुरपणे असेल, भांगलणे असेल, लागवड करायची कामं असतील, अशी सर्व कामं ते उन्हाताणामध्ये राबून कष्ट करते आणि तिच्या कष्टाला खूप किंमत असतेच. तिच्या कष्टानं मग शेती हिरवीगार होतात, शेतामध्ये नंदनवन फुलतं आणि अशा पद्धतीनं ती कष्ट करून घाम गाळून ती जी स्त्री जी आहे ती काम करत असते आणि ती काम करत असताना आपला जीव जो आहे तो जीव त्या ठिकाणी मातीमध्ये रुजवते, असे या ठिकाणी कवी कल्पना कल्पना दुधाळ यांनी केलेली आहे आणि म्हणून तिचं जगणं खूप महत्त्वाचं आहे असे या ठिकाणी कल्पना दुधाळ म्हणतायत. प्रत्यक्षात आपण ती कविता पाहण्याचा प्रयत्न करूयात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ही कविता प्रत्यक्षात शिकून घेऊयात. सुरुवातीला मी ती कविता अगोदर म्हणतो आणि त्यानंतर आपण एका एका ओळीचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. <clears throat> सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते. काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई देह तोडते. घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. ऊस लावते बेण दाबते, ऊस लावते बेण दाबते बाई दाबते, नाही बेण ग मन दाबते बाई मन दाबते. कांड्या कांड्यांनी संसार सांधते, कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. उन्हातानात रोज मरते बाई मरते, उन्हातानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई उरते.
खोल विहिरीचं पाणी शेंदते, खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. तर कवयित्री कल्पना दुधाळ यांची ही अतिशय सुंदर रोज मातीत ही कविता शिझरकर म्हणते माती या कविता संग्रहातून घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला नुकतंच सांगितल्याप्रमाणे त्यांच्या या कविता संग्रहास महाराष्ट्र साहित्य परिषदेचा कवी कुसुमाग्रज हा पुरस्कार तर भेटलाय, त्याचबरोबर इतर एकूण अठ्ठावीस पुरस्कार या त्यांच्या काव्यसंग्रहास भेटलेले आहेत. आणि अतिशय सुंदर या ठिकाणी त्या स्त्रीची जी जीवनचर्या आहे, त्याचबरोबर तिचं जे आर्त जगणं आहे ती या ठिकाणी तिनं दाखवून दिलेलं आहे. आणि ती खरंच काळजाला भिडणारी या ठिकाणी वाक्यरचना कविता कवयित्री कल्पना दुधाळ यांची आहेत. आता आपण प्रत्यक्षात प्रत्येक आणि प्रत्येक ओळीचा अर्थ या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. कवयित्री कल्पना दुधाळ सुरुवातीलाच म्हणतायत की सरी वाप्यात कांद लावते बाई लावते, सरी वाप्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते. शेतकऱ्याची जी स्त्री असते तिला शेतातली कामं करावीच लागतात, घरातली कामं तर तिला करावीच लागतात. मग घरातली कामं पूर्ण झाल्यानंतर साधारणपणे सकाळी दहा वाजताच्या पुढून ती घरातली कामं आटपून शेतामध्ये जात असते आणि शेतामध्ये ती आपल्या पतीला खांद्याला खांदा देऊन शेतातली कामं करत असते आणि ती शेतातली कामं करते म्हणूनच तिची शेती हिरवीगार होते, तिथं नंदनवन फुलतं आणि त्यावेळेस ती शेतातली काम करणारी बाई आहे. ती म्हणते की मी फक्त सरी वाफ्यात कांदा लावते असं नाहीये, वरवरती जरी दिसत असलं की मी शेतामध्ये सरी वाफ्यामध्ये कांदा लावते तर तेवढंच नसून मी अतिशय जीवानं, प्रेमानं, प्रामाणिकपणानं मी या ठिकाणी कांद्याबरोबर माझा जीव लावते, माझ्या प्रपंचामध्ये, माझ्या संसारामध्ये मी जीव ओतते. अशा पद्धतीची कवी कल्पना या ठिकाणी कल्पना दुधाळ यांनी अतिशय चांगली कल्पना केलेली आहे. नाही कांदं ग, फक्त कांदच नाही लावत, वरवरून आपल्याला दिसत असेल मी कांदा लावते तर कांदच नाही तर मी माझा जीव त्या शेतामध्ये लावते, मी माझा जीव त्या कांद्यामध्ये सरी वाफ्यामध्ये लावते, असं या ठिकाणी कवयित्री कल्पना दुधाळ म्हणतायत. काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आता मी काम करते, कष्ट करते, दररोज शेतामध्ये राबत असते, काळ्या मातीमध्ये मी राबत असते, त्यावेळेस मी शेतात काळ्या मातीत राबली म्हणून मग त्या काळ्या मातीतून हिरवी पिकं बहरत असतात आणि मग संपूर्ण जी माती आहे, संपूर्ण जी माझे शेत आहे ते हिरवंगार होतं. म्हणून या ठिकाणी कवयित्री कल्पना दुधाळ यांनी कल्पना केलेली आहे की मी शेतात कामच करत नाहीये तर काळ्या आईला हिरवं गोंदते आहे, मग मी दररोज शेतामध्ये नांदते आहे, दररोजच्या दररोज मला शेतातली कामं करावी लागतात आणि ती आनंदाने देखील करते, कष्टाची कामं जरी असली तरी ती आनंदाने करते. म्हणून या ठिकाणी कवयित्री म्हणतायत की काळ्या आईला फक्त हिरवं गोंदत नाही मी, हिरवं गोंदते ग बाई गोंदते, रोज मातीत मी नांदते मी नांदते.
फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते. शेतामध्ये जर झेंडूची फुलं आलेली असतील तर ती तोडायची कामं करावी लागतात. एवढेच नव्हे तर अनेक प्रकारची कामं शेतातल्या शेतकरी स्त्रीला करावी लागतात. त्यामध्ये एक उदाहरण घेतलेलं आहे, फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई देह तोडते. मी शेतामध्ये काम करत असताना फुलं तोडते असं तुम्हाला वरवरचं दिसेल, परंतु मी फुलंच तोडते असं नाही, तर मी जीव लावून शेतात जी कामं केलेली आहेत त्या शेतातल्या कामाला, त्या धरणी मातेला आता हिरवं गोंदलेलं आहे आणि त्या मग धरणी मातेतून फुलं उगवलेली आहेत आणि ती फुलं तोडत असताना मी माझा देह तोडते अशी कल्पना या ठिकाणी कवयित्रींनी केलेली आहे. नाही फुलं ग देह तोडते बाई देह तोडते. याच्यातून अजून असा एक अर्थ निघतो की मी माझ्या प्रपंचासाठी, माझ्या सगळ्या घरादारासाठी मी शेतातली कामं करते, त्यावेळेस मी कष्ट करते, घाम गाळते, म्हणजे माझा देह त्या शेतामध्ये मी राबवते, झिजवते, म्हणून मी फक्त फुलं तोडत नाहीये तर मी माझा देह तोडते बाई देह तोडते अशी कल्पना अतिशय सुंदर आणि काळजाला भिडेल अशी कल्पना कवी कल्पना या ठिकाणी कल्पना दुधाळ यांनी केलेली आहे. घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. मी दररोज शेतामध्ये कामं करते, त्याच्यामुळेच माझ्या घरामध्ये चांगली आर्थिक सुबत्ता येऊ शकते आणि मग माझ्या घरादाराला तोरण बांधते आणि दररोज मी शेतामध्ये राबते, मी शेतामध्ये राबते म्हणून माझ्या घराला, प्रपंचाला एक चांगला रूप, रंगरूप आलेला आहे असं देखील या ठिकाणी कवयित्री म्हणतायत. ऊस लावते बेण दाबते, ऊस लावते बेण दाबते, नाही बेण ग मन दाबते बाई मन दाबते. आता शेतकऱ्याच्या स्त्रीला खूप कामं करावी लागतात, ज्यामध्ये मग ऊस लावण्याचं काम देखील करावं लागतं आणि कदाचित तुम्हाला माहीतच असेल ऊस लावण्याची कामं हे ऊसाचे तुकडे करावे लागतात. साधारणपणे दोन दोन तीन तीन कांड्यावरती ऊसाचे तुकडे करावे लागतात आणि ते तुकडे आपल्याला सरीमध्ये आपल्याला अंथरून ती परत पाणी दिल्यानंतर त्याला दाबावं लागतं आणि ती मातीमध्ये झाकावी लागतात. त्यावेळेस शेतकऱ्याच्या स्त्रीला तिथे काम करत असताना ती म्हणते की मी फक्त बेणं दाबत नाहीये, ऊसाच्या ज्या कांड्यात तुकडे केलेले आहेत त्याला बेणं म्हटलं जातं, तर ती बेणंच फक्त दाबत नाही तर मी माझं मन दाबते, कारण मी एवढं तल्लीन होऊन मनानं, अंतर्मनानं मी त्या ठिकाणी शेतामध्ये काम करते आणि मग मी फक्त ऊसाचं बेणंच नाही दाबत तर मन दाबते बाई मन दाबते, कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आता संसार करायचा म्हटलं तर विद्यार्थ्यांना कदाचित माहीत नसेल, परंतु ज्या स्त्री पुरुषांना माहीत आहे, संसारात जे पडलेले आहेत या लोकांना माहीत आहे की संसारामध्ये किती अडीअडचणी आपल्याला येत असतात आणि मग या अडीअडचणी दररोजच्या दररोज जीवनातील या सगळ्या गोष्टी आपल्याला जर शक्य करायच्या असतील, त्या अडचणी आपल्याला मिटवायच्या असतील तर त्या अडचणींना खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला सामोरं जावं लागतं. आपल्या प्रपंचातील अडचणी आपल्याला मिटवत मिटवत असताना संसार सांधावा लागतो. दररोजच्या दररोज आपल्याला त्या संसारामध्ये काही नाही काही कॉम्प्रोमाइज करावं लागतं. अशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मी कांड्या कांड्यांनी माझ्या संसार साधण्याचा प्रयत्न करते, सांधण्याचा प्रयत्न करते, जुळवण्याचा प्रयत्न करते किंवा सांधणे म्हणजे शिवणे असं देखील आपल्याला म्हणता येईल. मग ह्या संसारामध्ये प्रपंचामध्ये कितीतरी फाटकी ठिगळं देखील असतात, ती ठिगळं कांड्या कांड्याच्या स्वरूपामध्ये मी सांधण्याचा प्रयत्न करते आणि रोज मातीत मी राबते ग बाई राबते. उन्हाताणात रोज मरते बाई मरते, उन्हाताणात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई माग उरते. आता बघा या ठिकाणी शेतकरी महिला शेतामध्ये दररोज काम करत असताना तिला थोडंच आपल्यासारखं अतिशय छान पंख्याची हवा एसीमध्ये बसायला मिळेल, नाहीच बसायला मिळणार. तिला दररोज उन्हाताणामध्ये, तिला काळ्या मातीमध्ये कष्टाची कामं, घाम गाळत कामं करावी लागतात. आणि म्हणून ती म्हणते उन्हाताणात रोज राबते बाई राबते, रोज मरते बाई मरते. उन्हाताणात काम करत असताना मी थोडं थोडं माझ्या शरीराचा देहाचा झीज होते, परंतु मी जेव्हा शेतामध्ये काम करते, शेतामध्ये मी जेव्हा पीक लावते, ऊस लावते किंवा मी कांदे लावत असेल, अनेक प्रकारची शेतातली कामं करत असेल, त्यावेळेस मी केलेल्या कामाच्या स्वरूपातून पाठीमागं धरणी मातेतून हिरवीगार शेती उगवते आणि ती शेतीच्या स्वरूपामध्ये मी मागं उरते. म्हणजे उद्या जरी मी नसले इथे भविष्यामध्ये तरी मी कष्ट केलेली शेतीमधून उगवलेली ही जी पिकं आहेत त्या पिकांच्या स्वरूपामध्ये मी मागं उरलेली आहे. अशा पद्धतीची अतिशय छान आणि काळजाला भिडेल अशी या ठिकाणी कवी कल्पना त्यांनी केलेली आहे. म्हणून कवयित्री म्हणतात, उन्हातानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई उरते, खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आता शेतकऱ्यांच्या स्त्रियाला अनेक कामं करावं लागतात असं आपण सुरुवातीलाच सांगितलं. मग तिला शेतीतलं किंवा विहिरीतलं आडातलं खोलचं पाणी सुद्धा तिला शेंदावं लागतं. पाणी शेंदणे म्हणजे आडात पोहरा वगैरे टाकून किंवा बादली टाकून ते पाणी वरती उपसून घेणं हे शेंदणं म्हण म्हटलं जातं त्याला. तर मग अशी अनेक कामं करावी लागतात आणि ही कामं करत असताना कवयित्रीने म्हटलंय की रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, दररोज शेतामध्ये कष्टाची कामं मी करते आणि माझा प्रपंच सांधण्याचा मी काम करते, असं या ठिकाणी कवयित्रीने कल्पना केलेली आहे. अतिशय हृदयाला स्पर्श करेल अशी ही कविता कल्पना दुधाळ यांची आहे आणि सीझरकर म्हणते माती या त्यांच्या कविता संग्रहातील ही त्यांची कविता आहे.